Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण घर रोजच्या रोज स्वच्छ नीटनेटके कसे ठेवायचे ते बघणार आहे. घर हे आपलं प्रतिबिंब असतं, त्यामुळे ते नेहमी स्वच्छ, नीटनेटके आणि आनंददायी ठेवणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर कधी कधी अचानक पाहुणे, फ्रेंड्स येतात आणि घर जर स्वच्छ नसेल तर आपल्याला लाजिरवाणी होतं. पण काही सवयी आपण रोजच्या रोज लावून घेतल्या तर तुमचं घर कायम स्वच्छ, नीटनेटके व आनंददायी राहील आणि अचानक येणारे पाहुणे पण आपलं घर बघून खुश होतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात बघा बेडरूम पासूनच केली. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज सकाळी उठल्यावर बेड आवरणं, ब्लँकेटचे व्यवस्थित घड्या करून ठेवणं, पिलो जागच्या जागेवर ठेवणं आणि तीन किंवा आठ दिवसातून बेडशीट आपलं चेंज करणं. तर पहा, मी तीन दिवसातून का बोलले, कारण माझ्यासारखे तुमच्याही घरात लहान मुले असेल तर वेळच्या वेळी बेडशीट चेंज करा. आणि पहा, बेडरूममध्ये आपण फक्त बेडशीट व्यवस्थित करून ठेवली किंवा बेड व्यवस्थित आवरून ठेवला तर आपलं पूर्ण बेडरूम क्लीन असल्यासारखं वाटतं. बेडरूममध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपडे व्यवस्थित ठेवणं. तर कपड्यांची ठराविक जागा फिक्स करून ठेवा, जसं की नवीन ड्रेस, साड्या घरातील तुमच्या असो किंवा इतर मेंबरच्या, किंवा मग घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांचे तर त्यांची जागा फिक्स करून ठेवा. आणि दुसरं म्हणजे घरातील सर्वांचे रोजच्या वापरातील कपडे त्यांची जागा फिक्स करून ठेवा, म्हणजे कपाटामध्ये न ठेवता बाहेर कुठेतरी ठेवा, म्हणजे कपाटाला सारखं हात लागून लावून कपाटातील कपडे पण अस्तव्यस्त दिसणार नाही. आणि घरामध्ये जर तुमचे लहान मूल असेल आणि पहा, जे वॉश करण्यासाठी कपडे असतात त्यांची पण जागा फिक्स करा, म्हणजेच त्या कपड्यांसाठी एखादी लॉन्ड्री बॅग घ्या किंवा मग तुमच्या घरामध्ये टप असेल तर त्या टपामध्ये सर्व कपडे एकत्र जमा करून ठेवा, म्हणजे जास्त पसारा होणार नाही. आणि बेडरूममध्ये तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फर्निचरची स्वच्छता.
बेडरूममध्ये असणारे फर्निचर जसं की बेड आणि कपाट हे आठ दिवसातून छान असं डीप क्लिनिंग करा किंवा मग दिवसाआड छान असं वरचीवर पुसून घेत जा, म्हणजे तुम्हाला डीप क्लिनिंगची पण गरज पडणार नाही आणि बेडरूममध्ये जास्त धूळ किंवा घाण पण दिसणार नाही. आणि फर्निचर बरोबरच तुमच्या बेडरूममध्ये कुठल्याही शो पीसेसच्या वस्तू असेल किंवा आर्टिफिशियल प्लांट किंवा इतर काही असेल तर ते देखील फर्निचर सोबतच क्लीन करून घ्या. आणि बेडरूममधील सर्वात लास्ट भाग म्हणजे रोजच्या रोज फक्त आपल्या बेडरूमसाठी दहा किंवा पंधरा मिनिटं द्या आणि तेवढ्या वेळात बेडरूममध्ये असणारे वस्तू जागच्या जागेवर ठेवा, म्हणजे बेडरूममध्ये छान वस्तू राहतील, अजिबात पसारा होणार नाही. चला आता आपण लिव्हिंग रूम किंवा हॉल कशा प्रकारे आवरायचा ते बघूया. तर प्रत्येकाच्या घरामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे हॉल असतो. पाहुणे आले की ते सगळ्यात आधी याच रूममध्ये येतात, म्हणून आपली लिव्हिंग रूम नेहमी सुंदर, आकर्षक आणि नेहमी स्वच्छ असायला पाहिजे. आता लिव्हिंग रूममध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे सोफा असतो. तर बघा, सोफा तुम्ही फक्त रोजच्या रोज सोफ्याची कव्हर व्यवस्थित असे अंथरून ठेवा किंवा मग तीन किंवा सात दिवसातून सोफ्याचे कव्हर चेंज करा आणि वॉश करा, किंवा मग महिन्यातून तुमचे कमीत कमी चार ते पाच वेळा तरी सोफ्याचे कव्हर वॉश झाले पाहिजे आणि त्याच्याऐवजी दुसरे कव्हर टाकले पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने पद्धतीने जर तुम्ही हॉल ठेवला किंवा सोफा ठेवला तर पूर्ण हॉल तुमचं छान क्लीन असल्यासारखं वाटेल. त्यानंतर बघा, टीव्ही बेस असेल किंवा टेबल किंवा मग टीव्ही इंटेरियर असेल किंवा जे काय तुम्ही घरामध्ये किंवा हॉलमध्ये फर्निचर बनवलेलं असेल ते, आणि त्याचबरोबर शो पीसेसच्या वस्तू आणि त्याच्यासोबतच घरामध्ये असणारे सर्व पडदे किंवा कर्टन ते व्यवस्थित असे वॉश करा, क्लीन करा आणि एवढंच काम फक्त तुम्ही करा, तुमचं हॉल पूर्णपणे छान, स्वच्छ, सुंदर आणि आकर्षक दिसेल. आता बघा, घरामधील दरवाजे आणि खिडक्या कशा पद्धतीने स्वच्छ करायच्या ते मी एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे. कशा पद्धतीने दरवाजे खिडक्या पुसण्यासाठी पाणी तयार करायचे किंवा लिक्विड कसं. आता क्लिनिंग म्हणजे फक्त हॉलचे दरवाजे वगैरे नाही, तर पूर्ण घरामध्ये जेवढे जेवढे दरवाजे खिडक्या असेल ते अगदी बाथरूमचे दरवाजे पण त्यामध्ये क्लिनिंग करून घ्यायचे आहे. तर पहा, या ठिकाणी मी सर्व दाखवत नाही कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी छोट्या छोट्या क्लिप तुम्हाला दाखवत आहे, पण मी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व सांगत आहे. आता बघा, आपण वॉश बेसिन कसे स्वच्छ करायचे ते बघणार. तर बघा, टॉयलेट, बाथरूम किंवा मग बेसिन या अशा वस्तू आहे ना, त्या आपल्याला रोजच्या रोज क्लीन करायलाच लागतात. रोजच्या रोज क्लीन केल्यामुळे या वस्तू जास्त खराब होत नाही. कारण बघा, क्षाराचे पाणी असते किंवा मग साबणाचे पांढरे डाग आणि त्यामुळे झालेला चिकटपणा हा तसाच राहतो आणि हे जर आपण रोजच्या रोज क्लीन नाही केलं तर हे वाढतं आणि नंतर निघत देखील नाही. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, बेसिन क्लीन करण्यासाठी मी रेड हार्पिकचा यूज करते, त्यांनी छान असे क्लीन होते. आणि जर तुमचं बेसिन खूप खराब असेल तर बेकिंग पावडर किंवा मग व्हाईट व्हिनेगर वापरा, त्याने देखील छान असं क्लीन होतं. त्यानंतर बघा, या ठिकाणी मी टॉयलेट बाथरूम क्लीन करत आहे. तर टॉयलेट बाथरूम क्लीन करण्यासाठी मी फक्त हार्पिकचा यूज करते, त्याने एकदम छान असं क्लीन होतं. तर पहा, बाथरूम क्लीन करण्यासाठी मी या ठिकाणी रेड हार्पिकचाच यूज करते. त्यानंतर आपण फिनेल जे फरशी पुसण्यासाठी यूज करतो ते फिनेल आणि डेटॉलचा वापर करते. तर हे सर्व गोष्टी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मी टाकते आणि त्यानंतर बाथरूम छान असं क्लीन होतं. आणि बाथरूमचा जो चिकटपणा आहे तो देखील रेड हार्पिकने छान असा क्लीन होतो. तुम्ही बाथरूमच्या टाईलला देखील रेड हार्पिकचा यूज केला तर त्याने छान असे टाईल निघतात आणि चमचमायला देखील लागतात, चिकटपणा पण राहत नाही. तुम्ही बघू शकता मी खालच्या खाली क्लीन केलं, एकदम छान असं क्लीन झालेलं आहे. तर पहा, किचन तर आपलं नेहमी क्लीनच असतं. जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे बनवतो त्यानंतर किचन लगेचच क्लीन करून घेत असतो. आणि ज्या वस्तू आहे म्हणजे फ्रीज क्लीन क्लिनिंग म्हणा किंवा मग जे डबे रोजच्या वापरातले ते पण आपण लगेच लगेचच क्लीन करून घेत असतो. त्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला नाहीये. आणि त्यानंतर बघा, घर वगैरे स्वच्छ करून म्हणजे झाडून घेऊन छान असं पुसून घेतले. आणि त्यानंतर बघा, उंबरठ्यावर छान असं हळदीचं लेपन करत आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन कशा पद्धतीने करायचं याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ आपला व्हायरल देखील झालेला आहे. अकरा हजार काहीतरी व्ह्यूज आहे त्याला. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तो डिटेल व्हिडिओ बघा. तर बघा, या ठिकाणी जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो त्यावेळेस उंबरठा जरा ओला असतो, त्यामुळे व्यवस्थित लेपन केलेलं दिसत नाही. पण जेव्हा आपला उंबरठा सुकतो त्यानंतर बघा छान असं हळदीचं लेपन केलेलं दिसतंय. आणि उंबरठ्यावर लगेचच मी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर हळदी कुंकू कुंकू देखील उंबरठ्यावर छान असं वाहून घेतलं. आणि त्याचबरोबर उंबरठ्यावर छान फुलं देखील असे ठेवायचे आहे, त्यामुळे आपलं घराला देखील प्रसन्न आणि आपलं मन देखील प्रसन्न राहते. आणि जे येणारे पाहुणे किंवा कोण असेल त्यांना एंट्री करताना जर एवढं छान दिसत असेल तर आतमध्ये येऊन अजूनच छान वाटेल आणि घर बघून ते नक्कीच खुश होणार. तर अशा पद्धतीने आपलं घर ठेवायचं आहे. तर पहा, रोज नाही पण कमीत कमी आठवड्यातून तीन दिवस तरी तुम्ही उंबरठ्याची छान अशी पूजा करा, तुम्हाला देखील छान प्रसन्न वाटेल आणि घरात येणाऱ्या लोकांना देखील छान असं प्रसन्न वाटेल. आणि याचे फायदे खूप आहे.
छान अशी रांगोळी काढल्याच्या नंतर हळदी कुंकू व्हायचं, फुलं देखील व्हायचे आणि उंबरठ्याची साईडने देखील आपले हळदी कुंकवाचे पाच पाच बोट लावून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर बाहेर गेट समोर देखील छान अशी रांगोळी काढायची. आणि त्यानंतर सकाळ संध्याकाळ जर जमत असेल तर उंबरठ्याची छान अगरबत्ती आणि आपलं कापूर, भीमसेन कापूर असेल तर चालेल किंवा नसेल साधा कापूर जर असेल तर तो छान लावा आणि त्याने छान अशी सकाळ संध्याकाळ पूजा करून घ्या. आणि कापूर घरामध्ये जाळला तर हे शुभच असते. त्यानंतर बघा दरवाजाचे म्हणजे जे एंट्रीचा दरवाजा आहे त्यावर छान असं शुभ लाभ आणि एक स्वस्तिक काढून घ्या. हे देखील घरामध्ये म्हणजे दरवाजाच्या एंट्रीला केलेलं छानच असतंय आणि हे पण शुभच असतंय. तर बघा जेव्हा आपण काढतो त्यावेळेस एवढं दिसून येत नाही, पण जेव्हा हे सुकतं तेव्हा छान असं दिसतंय. आणि त्यानंतर सर्वात लास्ट म्हणजे जी आपली देवपूजा ती देखील छान रोज सकाळ संध्याकाळ व्यवस्थित अशी करून घ्यायची. मी अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेलच आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्हाला याचा खूप फायदा होईलच. आणि सण असो किंवा मग पाहुणे येणार असो, रोजच्या रोज अशी क्लिनिंग केली तर तुमची जास्त धावपळ होणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, मी तुम्हाला सांगितलंच. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.